महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एक फक्त पक्ष नाही आहे, राजसाहेब ही फक्त एक व्यक्ती नाही आहे, तो एक विचार आहे, एक मराठी माणसाचा विचार आहे. राजसाहेबांची जी गरज आहे, राजसाहेबांची जी किंमत आहे कधी कळेल माहिती आहे का? ज्यावेळेस राजसाहेब नसतील, ज्यावेळेस सगळे पक्ष मिळून, सगळे लोक मिळून ज्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुठेतरी संपेल, मराठीवरती आवाज उठवायला कोण तयार नसेल, येणाऱ्या पिढ्या इंग्रजी मीडियम शाळेमध्ये जातील, त्यांचे पालक त्यांना इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये घालतील, पोरं इंग्लिश शिकतील, इंग्लिश शिकल्यानंतर त्यांना मराठीचं कधी ते वाचन करणार नाही, त्यांना कधी मराठी भाषा कळणार नाही. तो जो अभिमान असतो तो अभिमान त्यांच्यामध्ये कधी येणार नाही. कंपन्यांमध्ये मराठी भाषिक लोकांना नोकऱ्या भेटणार नाही, बाहेर राज्यातील लोक महाराष्ट्रामध्ये कंपन्यांमध्ये भरले जातील, मराठी माणसावरती अन्याय होईल. त्यावेळेस एखादा वयोवृद्ध माणूस बसलेला असेल, ज्यानं राजसाहेब बघितले असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना बघितले असेल, ज्यानं बघितलं असेल कशा प्रकारे राजसाहेब मराठीवरती आवाज उठवायचे, मनसेचे कार्यकर्ते कसे तोडफोड करायचे आणि मराठीची बाजू कशी मांडायचे, आणि त्यांच्यामुळं ही मराठी भाषा कुठेतरी टिकली होती, अस्मिता टिकली होती. आणि आज मराठीचा कुठेही मागमूस नाही. त्यावेळेस तो माणूस म्हणेल, आमचे राजसाहेब असते ना, आमच्या राजसाहेबांनी असं केलं असतं, मनसेचे कार्यकर्ते असते ना, आणि असा अन्याय जर झाला असता ना तर कार्यकर्त्यांनी असं केलं असतं. पण त्यावेळेस वेळ निघून गेलेला असेल, दुसरा कोण Raj Thackeray उभा राहणार नाही आवाज उठवायला, कुठला मनसेचा कार्यकर्ता त्यावेळेस नसेल, त्यावेळेस किंमत कळेल राजसाहेबांची. मराठीवरती अन्याय होतो, सगळ्या गोष्टी होतात, लोक राजकारण करतात. राजसाहेबांनी कधी राजकारण केलं का? केलं असेल, राजकारणी व्यक्ती कुठं राजकारण केलंय असेल, परंतु ज्यावेळेस मराठीचा मुद्दा आला ना, ह्या माणसाने कधी तडजोड केली नाही. ज्या भावानं स्वतःवरती त्याच्यावरती अन्याय केला, स्वतः सक्षम असताना देखील पक्ष स्वतःच्या हातामध्ये येऊ शकला नाही. ज्या माणसाबरोबर आपलं वैर होतं, मराठीच्या मुद्द्या खातर त्या माणसाबरोबर एकत्र आले, एक एक स्टेज शेअर केला. आणि एवढं शेअर करत असताना सुद्धा त्यांनी मराठी भाषेचा मुद्दा मांडला राजसाहेबांनी. नंतर भाऊ बोलायला उठला आणि त्यानं निम्मं तर राजकारणावरतीच बोलला त्यांचा भाऊ. राजसाहेब नसतील ना त्यावेळेस राजसाहेबांची खरंच किंमत कळेल. आणि ही लढाई मी सांगतो, ही लढाई राजसाहेबाची एकट्याची नाही आहे, ही लढाई महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची नाही आहे, ही लढाई प्रत्येक मराठी भाषिक व्यक्तीची आहे. ही मराठी भाषा जर बोलली गेली नाही, जर मुलांना शिकवली गेली नाही आणि जर दुसऱ्या भाषेंची सक्ती केली गेली तर ही भाषा एका दिवसात भाषा कधी मरत नाही. पण अशा पद्धतीने जर चालत राहिलं तर एक दिवस मराठीचा नामोनिशान मिटायला वेळ लागणार नाही. अन्याय होईल, अन्यायाच्या विरोधात आवाज उठवायला राजसाहेब नसतील, राजसाहेबांची मनसे नसेल, काय नसेल, पण अजूनही वेळ गेली नाही. राजसाहेबांचा जो विचार आहे, मनसेचा जो विचार आहे, की मराठी अस्मितेची जे ही आहे, हक्कानं मराठी भाषा बोला, गर्वानं मराठी भाषा बोला, शिका मराठी भाषा शिका, पोरांना शिकवा, सगळ्या भाषेंचं ज्ञान द्या. राजसाहेबांचे वडील इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये होते, पण त्यांच्यामध्ये तुम्ही कधी बाळासाहेब ठाकरे इंग्लिश मीडियममध्ये शिकले, पण ज्यावेळेस मुंबईचा महापौर करण्यासाठी जी चर्चा होती त्यावेळेस बाळासाहेबांनी सांगितलं, महाराष्ट्र जर महापौर होणार असेल मुंबईचा तर तो मराठी माणूसच होईल, दुसरा होणार नाही. हे एका वाक्यामध्ये तो जो अभिमान आहे स्वतःच्या भाषेचा तो रुजला पाहिजे. कारण भाषा ही फक्त भाषा नाही आहे, भाषेच्या खाली संस्कृती, अस्मिता, आपला सगळा इतिहास, आपलं सगळं कुळ, आपलं जे काही आहे ते फक्त आणि फक्त मराठी भाषेवरती अवलंबून आहे. मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता किंवा कुणाचा एजंट नाही आहे, पण एक महाराष्ट्रातील मराठी एक मुलगा म्हणून मी माझं म्हणणं तुमच्या माध्यमातून, या सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.